जाऊ दे हल्ली लोकांना जलवाला स्टेटस ठेवतात जलवाला पटतय ना भांडण झालं स्टेटस फालतू लोकांकडे लक्ष देत नाही आणि ज्याच्यासाठी तो स्टेटस ठेवलाय त्यानी बघीपर्यंत आपण बघायचा फोन त्याने बघलाय का नाही बघलाय का नाही बघलाय का नाही ना त्यानी बघला इच्छा म्हणजे साला जलवाची जागा झाली स्टेटस बरोबर काय फिरायला गेली का स्टेटस सगळी जण गाडी ऑन द वे टू लोणावळा ऑन द वे टू लोणावळा मग चोरांना समजतय सगळी लोणावला घरी येईपर्यंत लोण कोणी लो जाहिरात करून सांगला का लोणवलेला जेल तू आपण त्या जाऊ दे आता ते मोबाईलवर टाकतात मोबाईल वर पापलेटा बिर्याण्या म्हणजे न्यूट हात का लँड का हत काय समज नाही आकला कारला फोटो का एन्जॉय बिर्याणी आज लोक जेवताना स्टेटस टाकतात उद्या सगळं दो जोरदार ज्यांना समजायचा त्यांना समाजला म्हणून मी सांगते का माझे घर लक्ष देत चला ज्यांचं लक्ष पोरीचे होता काय बोला काय बायबोला काय बोला इकडं लक्ष दे बरोबर त्या जाऊन दे फेसबुक व्हॉट्सअपचं जाऊन दे फेसबुक त्याचा तर फेस काढलाय लोकांनी म्हणजे माझं फोटो बघा फेसबुकवर इंस्टाग्रामवर हो, हो, सगळं गोर संजीवन म्हातेचा एक फोटो काला नाही ऐक कार्यक्रमाला आलं हो बघता ना लोका कालायो कारण तया तया सगळ्यांना गोर आहे ना, गो ना? इंस्टाग्रामवर बघा तुम्ही माझे फोटो एकदम फिल्टर लावलं ना पण देवाने लाव लावलेला फिल्टर एकदम खरा त्या समाजला कारण तोपासून काले रंगाचा त्रास होई नाही कारण विठ्ठलाचा रंग काला आहे त्यामुळे बिचारे जे कोण माझ्या रंगाचे असतील ते टेन्शन घेऊ नका एकूस रंग आपला असा आहे उन्हाण जो वाढत तोच रंग बरोबर फेर अँड लवली सात वर्ष लावतोय अजिबात काही नाही झाला सात दिन मी गोरी हो बोलतात ना ते मोबाईल वर तो फेसबुक आणि ते एक नंबर खोटी झाली माझा मोबाईल मी थोडं सांगितलं एक नंबर सकाळचा एक जण असा बसलाय आता काय बसलाय ते समजा सगळंच मी सांगली नाही सकाळचा बसलाय काय येऊन येतात फोन एकाचा फोन आला हॅलो कुठे आहेस ऑफिसमध्ये बसलोय ऑफिसमध्ये एवढे लवकर अरे कामच कसला का आला ना जो लागला रे तवरण आवाज हर फटा अरे काय झाला काय नाही पाच फायली भरल्या आता त्या ब्लाउजशी म्हणत असेल तर जोरदार काही समजायला मार्ग नाही मोबाईल वरशी एकदम बेकार ती पोरा आवृष पोरांना मोबाईल द्यावा लागतंय ते आईस बापूसला कौतुक आवृष आहे ते तीन महिन्याचा <laughs> आईस बापू सांगते आमचा युट्यूब फक्त अरे का ये लागलाय तुम्हाला आम्ही काही जमानांची पोरा होणं सांगतय आमची आई आम्हाला पालन झोपवायची तर वरती खुलखुला बांधलेला हसायचा आता आई हे झोका देऊन पाण्याला जावायची का मी असं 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 येईपर्यंत खलास आताची बोरा कशी नळा असं आहे असं आणि ते गेम पबजी पबजी सांगायला हो बघा <laughs> मी गती दमलू काय होत असेल हे पोरांचा तीस वर्षाच्या लोकांना अटॅक <laughs> करायला लागला आता हे बंद हे पबजी बिबजी पटत असेल तर जोरदार डायम नको हे पोरं